शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आजचा आपला विषय आहे की केळीच्या घडावरती जो ठिपक्या रोग येतो त्याचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जवळपास केळीची वेन झालेली आहे. अ, काहीतरी श शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जवळपास शंभर टक्के वेन झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जवळपास दहा पंधरा टक्के वेन झालेली आहे त्यांनी आपल्या अ, अ, घडाच्या अ, काळजी कशी घेतली पाहिजे त्याविषयी आजचा आपला विषय आहे की केळीच्या घडावर ठिपक्या रोगाचं नियंत्रण कसं केलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण आपल्याला असेल तर आपण कृपया कमेंट बॉक्समध्ये जाऊन अ, प्रश्नाचं प्रश्न लिहू शकता, त्याचं उत्तर देण्याचा पुरेपूर आपण प्रयत्न करत राहतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केळीचे घड पडलेले आहेत. तर केळीचे घड पडल्यानंतर त्याच्यावरती बारीक बारीक काळे ठिपके दिसतात. तर ते ठिपके दिसू नये. तर ठिपके पडल्यानंतर काय होतं शेतकरी बंधूंनो, जिथं जास्त ठिपके राहतात त्या, अ, त्याचे घडं बे-, व्यापारी हा घेत नाही, ते आपलं नुकसान होतं. तर ते होऊ नये याच्यासाठी आपण, अ, केळीच्या घडावरती कुठली फवारणी घेतल्या पाहिजे आणि जमिनीवर, अ, कुठली फवारणी घेतली पाहिजे आणि केळीची, अ, केळीची जी बाग आहे त्याची स्वच्छता निगा कशी राखली पाहिजे, तर त्याविषयी आपण नेहमीच मार्गदर्शन करत राहतो. तर आजही त्याचाच आपला विषय आहे की सर्वात प्रथम ज्या शेतामध्ये केळीची वेन झालेली आहे त्या शेतामध्ये जे आपले रिकामी जागा आहे त्याच्यावरती आपल्याला एक फवारणी करायची आहे. जे सु-, मच्छर आहेत त्याचं पूर्ण नियंत्रण झालं पाहिजे. त्यासाठी आपण लॅम्बडा सायक्लोथ्रिन घ्यायचं आहे पंचवीस मिली आणि क्लोरोपायरीफॉस घ्यायचं आहे पंचवीस मिली, असं पन्नास दोन्ही मिळून पन्नास मिली घेऊन प्रतिपंपाला हे औषध टाकायचं आहे आणि केळीचं जे पूर्ण बाग आहे ती पूर्ण फवारून टाकायची आहे आणि जे आपले बांध आहेत त्याच्यावर सुद्धा ही फवारणी केली करायची आहे. म्हणजे जे बांधावरचे आणि जी आपल्या केळीची फाट आहेत, अ, फट्टे आहेत त्याच्यामध्ये जे मच्छर बसतात ते सुद्धा त्या घडावरती जाऊन बसतात आणि तिथं डंख मारतात आणि तिथं कालांतरानं, अ, आपले घड हे काळे ठिपके त्याच्यावर पडले पडतात. तर ते होऊ नये म्हणून केळीची बाग स्वच्छ ठेवायची, तण विरहित ठेवायची. त्यानंतर, अ, जे घड पडलेले आहे त्याच्यावरती आपण कुठली फवारणी घेतली पाहिजे, त्याच्यावरती शेतकरी बंधूंना आपण, अ, ट्रेसर, अ, घ्यायचा आहे. ट्रेसर जर नाही मिळाली तर डेलिगेट घ्यायचा आहे. डेलिगेट नाही मिळालं तर साधं क्लोरो घ्यायचा वीस पर्सेंटवालं. ट्रेसर जर घ्यायचं असलं तर सात मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, अ, मेरिऑन, मेरिऑन घ्यायचा आहे आठ मिली आणि त्याच्यासोबत आपण एक एकोणीस एकोणीस घेऊ शकतो, अ, त्याच्या फवारणीसाठी, अ, जवळपास पन्नास ग्रॅम किंवा एकोणीसशेच्या ऐवजी मायक्रोन्यूटन घेऊ शकतो. अ, तीस ग्रॅम. जर हे नसेल मिळत तुम्हाला तर प्रोजिप म्हणून येते चाळीस पर्सेंटवालं जिब्रॅलिक पंपाला ते घ्यायचं आहे. असं मिळून पहिली फवारणी करायची आहे. म्हणजे पहिली फवारणी केल्यानंतर का आठ दिवसानं पुन्हा तेच रिपीट करायचं आहे. खाली पूर्ण फवारणी करून टाकायची आहे फट्ट्यामध्ये, रिकामी जागेमध्ये. त्यानंतर घडावर फवारणी करायची आहे आपल्याला. जर पहिले ट्रेसर घेतला असेल तर दुसऱ्या वेळेस डेलिगेट घ्यायचा आहे दहा मिली. त्याच्यामध्ये सुद्धा एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. जर आपण सुरुवातीला मेरिऑन घेतला असेल तर आपण यावेळेस बदलायचं आहे. एखादं साधंही अँट्राकॉल घेऊ शकता तुम्ही किंवा नेटिव्ह घेऊ शकता तुम्ही किंवा ॲमिस्ट्रॉ टॉप घेऊ शकता सिंजेंटाचं. ह्या चांगल्या प्रकारचे बुरशीनाशकाचं त्याच्यावर आपल्याला जवळपास नेटिव्ह जर घेतलं तर दहा ग्रॅम घ्यायचा आहे, ॲमिस्ट्रॉ घेतला तर वीस मिली घ्यायचा आहे आणि अँट्राकॉल घेतलं तर तीस ग्रॅम घ्यायचा आहे. त्याच्यासोबत स्टिकर हे कंपल्सरी आपल्याला वापरायचं आहे. आणि फवारणी करताना घडावरती आपल्याला फक्त वाफ त्याची जाईल अशीच घडा घडावरती फवारणी करायचं आहे. दाट फवारणी घडावरती करू नये. आणि काही वेळेस काय करायचं आहे, खोडावरती सुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची आहे. जिथं जिथं काळे पूर्ण साल ही काळी झालेली असेल त्याच्यावरती आपल्याला ह्या बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून ते तिथं जे बुरशी चढलेली असेल, कुठे विजा झालेली असेल तिथंसुद्धा ते खोड खराब होऊ नये म्हणून त्यासुद्धा हे आपल्याला तिथं हे फवारणी तिथं आपलं काम करेल. आणि अशा पद्धतीनं आपण पंधरा दिवसाला, दहा दिवसाला जसं आपल्याला वेळ मिळेल तसं ज जसे जसे केळीची वेन होईल, जसे जसे घडं आपल्याला दिसतील तसे तसे आपल्याला फवारणी करत राहायचं. जे शेतकरी हे अशी व्यवस्थित फवारणी करतील तिथं हे ठिपक्या रोगाचं नियंत्रण पूर्णपणे होईल आणि आपली जी बाग आहे ती स्वच्छ राहील. आणि जे काही आपल्याला भाव मिळेल व्यापारी ते त्याच्या आपल्याला जास्तच मिळेल, दोन रुपये तीन रुपये आपला तिथं फायदाच होणार आहे. त्याच्यामुळे याचं नियंत्रण करणं हे सर्वात प्रथम आपलं प्राधान्य आपण या केळीच्या बागेकडे द्या. शेतकरी मित्रांनो, आपल्याला केळीच्या बागेविषयी कुठलीही माहिती लागत असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.